महापालिका नगररचना विभागाकडे कार्यरत नसताना नगररचना विभागाला डावलून बांधकाम परवानग्या देण्याची चक्क समांतर बेकायदेशीर व्यवस्था निर्माण केल्याचा धक्कादायक प्रकरणी चौघांची विभागीय चौकशी सुरू आहे. आता चौकशी अहवालाची प्रतीक्षा आहे. दरम्यान अहवाल सादर केल्यानंतर या प्रकरणी नेमकी काय कारवाई होणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. सोलापूर महापालिकेची प्रतिमा मलिन करणाऱ्या या गंभीर प्रकरणामुळे महापालिका वर्तुळासह शहरात एकच खळबळ उडाली होती. सिनेमालाही लाजवेल अशा प्रकारे ही काळी समांतर यंत्रणा राजरोसपणे कार्यरत होती. हा गंभीर प्रकार चालू असताना वरिष्ठ अधिकारी आणि प्रशासन गाफील राहिले ही गंभीर आणि अनाकलनीय बाब आहे. एका तक्रारदारामुळे हा प्रकार उघडकीस आला होता. सध्या चौकशी अधिकारी के.पी. देशमुख यांच्याकडून या गंभीर प्रकरणाची चौकशी सुरू आहे. या प्रकरणात गांभीर्याने लक्ष देत महापालिका आयुक्त शीतल तेली-उगले यांनी या प्रकरणी महापालिकेचे तत्कालीन सहाय्यक अभियंता तथा विभागीय अधिकारी झोन क्रमांक 8 ZA Naikwadi, तत्कालीन आवेक्षक श्रीकांत बसण्णा खानापुरे, नगर अभियंता कार्यालयातील तत्कालीन आवेक्षक शिवशंकर बळवंत घाटे आणि कामगार कल्याण जनसंपर्क कार्यालयातील तत्कालीन वरिष्ठ श्रेणी लिपिक आनंद वसंत क्षीरसागर या चौघा जणांवर निलंबनाची कारवाई केली होती. दरम्यान या प्रकरणी या चौघांना अनुक्रमे 4 नोटिसा बजावण्यात आल्या. त्यानंतर त्यांनी 90 दिवसात नोटिसांना उत्तर दिले, आरोप मान्य केला नाही. त्यामुळे या प्रकरणी आता विभागीय चौकशी करण्यात येत आहे. चौकशी अधिकारी म्हणून के.पी. देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली. महापालिका बांधकाम विभागाच्या उपअभियंता सारिका अकुलवार या पत्र सादरकर्त्या आहेत. या प्रकरणी चौकशी सुरूच असल्याचे सांगण्यात आले आहे.